नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक सांगोल्याचा एच एफ जर्सी गाई बाजार टाकत असतो. बैल बाजार, खिलार गाई बाजार असेल, कालवडीचा बाजार असेल, म्हशीचा बाजार, शेळी मेंढी बाजार, असं सगळे बाजार त्या ठिकाणी टाकतोय. मित्रांनो, आपले व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात कमेंट करून सांगा. कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते बी कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, स्किप करू नका, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचे फोन असतात की बाजार चालू आहे का बंद आहे. त्यासाठी आपण एक ग्रुप काढलेला आहे कृषी कट्टा या नावाने. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी ती संपर्क साधून त्या ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे बाजारचे अपडेट आपल्याला मिळून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता समोर दिसत असलेल्या गायीची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तुमच्या नमस्कार हो, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार, बोला. होय,
बर, कसे आहे दाताला?
आदत आहे.
आदत आहे.
हम्म.
दात दाखवू शकताय?
होय.
बर, तर दाखवा जरा. कास वगैरे बघू शकताय, आदत आहे म्हणून सांगितले, त्याच्यामध्ये दाखवा.
वर धरा, वर धरा.
सावका लावला इथं तो एक लावला, म्हणजे दोन दात झाली म्हणायला हरकत नाही, म्हणजे मार्गावर आहे आता, आदत मध्येच गणली जाते.
एक लागला, एक लागला. नाही, एक एक आदत मध्येच आहे.
बरं, एक पाडलाय आत्ता, एक पाडलाय आता.
हा,
बर, किती चालेल दुधाला?
बारा तेरा चालेल.
पहिल्या हाताला चालेल तेवढी.
हम्म. कास मोकळे.
बर, किती कास मोकळे अजून भरणार आहे. कुठल्या ब्रीडमध्ये येते
हे.
ब्रीड?
हा,
ब्रीड कुठला आहे सांगता येईल? शेतकरी व्यापारी?
हेच शेतकरी.
बरं, ठीक आहे, असू द्या. किंमत काय सांगताय?
एक चाळीस
एक लाख चाळीस. काय मागितले आहे कोणी अजून?
मागितली, एकवीस पर्यंत मागते ती.
कितीपर्यंत? एक वीसला मागितले. किती आलं तर द्यायचे?
हम्म. एकतीस आले तर द्यायचे.
मी सव्वा लाख काय आसपास आलं का तुम्ही देणार आहे?
हा, सव्वा लाख आले तर द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर द्या.
हा, नव्हे शहाण्णव पासष्ट अठ्ठावन्न वीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
शहाण्णव पासष्ट अठ्ठावन्न वीस सत्त्याण्णव. ही घरच्या काय आणलेला आहे तुम्ही?
घरचा आहे.
घरचं. ठीक आहे, धन्यवाद. काय तर आहे?
ही एक चाळीस सांगतो.
तसेच जनावरांचा बाजार नियमितपणे सुरू राहील. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये याची सर्वांनी नोंद घ्यावी. जनावरांचा बाजार दर रविवारी नियमितपणे सुरू राहील.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ऐकलेला आहे सांगोल्याचा बाजार नेहमी चालू राहील अशी घोषणा चालू आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून रिक्षाद्वारे प्रचार चालू आहे. तर कोणी आपल्याला त्या ठिकाणी करू नका आणि जर तरी देखील जर कोणाला शंका असेल तर आपला ग्रुप जॉईन करा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आपण पुढला व्हिडिओ कव्हर करू.
नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
परितवाडीचं.
परिदेवाडी.
हम्म.
बर, कसं आहे दाताला हे?
दाताल दुसरे.
दोन दात आहे.
हम्म.
पहिल्या दातात आहे?
हम्म? पाय पाहिल्यावर पाहिलं.
पहिला रो. बर, अं, किती किंमत सांगताय?
किंमत सत्तर सांगतो.
सत्तर सांगताय. बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, सत्तर हजार मालकाने किंमत सांगितलेली.
हम्म.
शेतकरी आहे व्यापारी आहे? शेतकरी आहे.
हा शेतकरी.
बरं, शेतकरी आहे तर मग मित्रांनो बघू शकता हे कालवड आहे. किती आलं तर सोडायचं?
हे साठला आलं द्यायचं.
साठ हजार आल्या सोडायचं काय?
हम्म.
बर, कसं आहे बाजार आजचा?
बाजार फिरत आहे.
स्थिर आहे काय? का मागणी झाली नाही काय?
हम्म. मागते ती पन्नास पंचावन्न पंचावन्न पर्यंत.
पन्नास पंचावन्न पर्यंत मागते काय?
हां.
बर, किती फायनल काय अपेक्षा आहे तुमची?
साठच्या.
साठशे आहे काय? मोबाईल नंबर द्या.
आता मोबाईल नंबर मला सांगता येत नाही आता कसं.
सांगता येत नाही काय?
हम्म.
बरं, मला तुम्हाला संपर्क कसा करायचा? ती गाय जर कोणाला पाहिजे असली तर?
घ्या दावा दुसरा नंबर.
हां, ठीक आहे, दाबून बघूया यातनं मिळतोय का.
नंबर दावा की. बर.
तर शेतकरी मित्रांनो यांचा नंबर त्या ठिकाणी आलेला आहे. नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस नव्वद सत्त्याण्णव शहात्तर. नंबर बघून घ्या. ठीक आहे, धन्यवाद भैया. नमस्कार. कुठल्या गावचा?
जाकापूर.
हां, बर, किती वेळ येता येईल?
जाकापूर. दुसऱ्या येताचे.
पहिल्या येताला किती चालले?
पहिल्या येताला आठ नऊ आठ नऊ लिटर चालले.
आठ नऊ लिटर एका टायमाला.
हां.
बर, किती किंमत सांगता येईल?
त्याचे पासष्ट हजार पासष्ट.
पासष्ट हजार. मित्रांनो बघू शकता पासष्ट हजार किंमत सांगितली. दाताला कशा भैया?
साय जाते.
साय दाती. बर, काय होईल व्यवहारला बसलो?
बोला की का.
आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर फायनली किंमत सांगा, म्हणजे तुम्हाला एखादा फोन वगैरे येत.
साठ आलं तर दे.
साठ आलं तर दे. चल ही
शेमन आपली शेम शेम.
हां त्यांचे काय मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहात्तर सहासष्ट एक्केचाळीस त्र्याहत्तर एकोणपन्नास.
हा, धन्यवाद. नमस्कार. किती वेळ आहे?
दुसऱ्या त्याचे
दुसऱ्या. बर, दिली काय?
दिली चाळीस हजारला.
केवढ्याला दिली? बर, या किती दिवस बाकी आहेत?
व्हायरल करायचा यांचा की व्यापारी तर आपण शेतकऱ्याचा काय घेऊन उपयोग आहे?
अहो शेतकऱ्यांचीच माहिती शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे. व्यापारी काय प्रचार होत असतो व्यापाऱ्यांचा.
कसं आहे दुसऱ्या येताची
ही दुसऱ्या येताचे काय? किती चालले पहिल्या वेताला?
सात लिटर.
सात लिटर एका टायमाला, सात सात.
सात हजार.
चाळीसला दिली, यायला झाली. किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस. कसा आहे बाजार आजचा?
चांगला आहे.
चांगला आहे. घेणार सेट चांगला आहे, विकणारला?
दोघांसाठीही चांगला व्यापार आहे.
बर, तर मग समाधानी आहे का तुम्हाला?
होय, आले आले, किंमत झाली त्याची.
पैसे आले का म्हणजे झाली ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
कुठल्या गावचा आहे?
मोठेवाडी.
मोठेवाडी. किती वेळ आहे?
ही हे आपले
ठीक आहे, या इकडं.
चौथे येत आहे.
चौथे आता आहे. पार्टी आहे ना?
हा ये झालेले.
पार्टी आहे. या झाले. किती दिवस बाकी आहेत?
हिला दहा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस. दाताला संपले आहे कड
नाही की दाताला म्हणजे दा- दातला ही झाली संपलेली आहे.
संपले. किंमत काय सांगताय?
ही सांगतोय पन्नास हजार.
पन्नास. काय मागणी झाली आहे?
झाली मग पस्तीस पतवर जाते ती मागणी.
कितीपर्यंत मग? किती आलं ते सोडा?
हा चाळीस आलं तर सोडू.
किती आलं तर ते? बर, दूध किती देते काय?
दुधाला पहिल्या दहा दहा चालली आहे.
दादा
हा याच्या आधी येतात.
मोबाईल नंबर द्या.
ब्याऐंशी एकसष्ट सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी.
हा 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 धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
तासगाव.
तासगाव.
हम्म.
बर, किती वेळात आहे गे पार्टी आहे आता?
तिसऱ्या पार्ट्या.
कसं आहे पार्टी? किती दिवस बाकी? किती दिवस झाले खाली होऊन?
चार दिवस, चार महिने असते.
चार महिने. दूध किती चालू आहे?
दूध चालू आहे बघा, सहा लिटर चालू आहे.
तीन तीन लिटर एका टायमाला.
हम्म.
गाभण नाही?
नाही नाही, भरवली नाही.
बरोबर नाही. काय माझ्यावर आली ती?
माझं ते
बर, किती किंमत सांग?
किंमत पंचवीस सांगतोय.
काय मागणी झाली?
झाले की पंधरापर्यंत.
कितीपर्यंत? पंधरा पर्यंत मागणी होती. किती आलं ते?
वीस आले तर द्यायचे.
वीसाला सोडाय. ठीक आहे. शेतकरी आहे बाहेर.
होय.
मोबाईल नंबर द्या.
हां, इतर की गेला आले गिरायक.
मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर सांगून जावाय.
नव्याण्णव तेवीस शेहेचाळीस झिरो तीन सत्त्याण्णव.
हा, धन्यवाद धन्यवाद. जावा भैया. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
वाडेगाव.
वाडेगाव इथलं सांगोला. बर, किती वेळ आहे गाई?
दुसऱ्या.
दुसऱ्या येत आहे. पहिल्या हाताला किती दूध दिले?
आ
दूध किती दिले पहिल्या हाताला?
नऊ.
नऊ नऊ लिटर. बर, किती किंमत सांगितली?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काय मागणी झाली याला?
आ हां हाय झाले.
मागणी झाली का? कितीपर्यंत?
तीस.
तीस पर्यंत झाली. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो तीन पंच्याण्णव चौऱ्याहत्तर.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद भैया. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मारडी.
मराठी तालुका मान मान खटाव तिकडं.
मान. हां.
ठीक आहे. कसं आहे दाताला?
हां, सायदा ते.
दाताला कसे? साय दाते. किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हं.
किती दिलंय दूध गेल्या वेताला?
अकरा अकरा.
अकरा अकरा लिटर दूध दिलंय मित्रांनो, बघू शकताय. अजून कास मोकळे करते कास अजून. शेतकऱ्याजवळ जे गाय आहे. किती किंमत सांगताय फायनल?
फायनल नव्वद हजार.
नव्वदला द्यायची.
हं.
बर, अकरा अकरा लिटर या बोलीत द्या ना, काय फसवणूक होणार नाही?
हो हो. नाही नाही.
बर, ठीक आहे.
नाही
व्यवहार
जरी नव्वद हजार.
गिरायकाला यायला बघू शकता.
काय दात बघा, दात अजून करत ते. मारडी मारडी. हा,
हाय कडे दादा.
कडे जाते. सर,
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माझ्याकडे मोबाईल.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, अं, आपली एक कमेंट लाख मोलाचे कमेंट करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथेच थांबू.